सर्वसामान्य जनतेचा फडणवीसांच्या सूचनेनुसारच छगन भुजबलचं नाव दादांनी मंत्रिमंडळातून कमी केले राज्य प्रवक्ते संतोष पाटील वर्षभरापासून मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी विरोध करण्यासाठी व भविष्य काळात तुम्हाला राज्याचे उपमुख्यमंत्री केलं जाईल असा तोंडी करार माननीय देवेंद्र फडणवीस व माननीय छगन भुजबळ यांच्यामध्ये झाला होता त्यानुसारच माजी मंत्री व समता परिषदेचे अध्यक्ष ओबीसीचे नेते माननीय माजी मंत्री आमदार छगन भुजबळ यांनी ओबीसीना एकत्र करून ओबीसीचं नेतृत्व करावं व मनोजदादा जरांगे यांना आवाहन देत राहावं भविष्यात उपमुख्यमंत्री करणार या लाभापोटी माननीय छगन भुजबळ साहेब यांनी मराठा समाज व मनोजदादा जरांगे पाटील यांना अंगावरती घेतलं परंतु ईव्हीएमच्या एमच्या जोरावर आलेल्या महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजितदादा पवार गटाकडून मंत्रिमंडळामध्ये वरिष्ठ नेतेमधून माननीय छगन भुजबळ यांचं नाव दिलं होतं परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये कायम अशांतता कूटता तिरस्कार निर्माण व्हावा यासाठी माननीय या छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात अजितदादांनी दिलेलं नाव काढून टाकलं तसेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातून बाहेर पडून त्यांनी स्वतःचा पक्ष काढावा किंवा भाजपमध्ये यावं आणि सर्व ओबीसी समाजाला एकत्र करून मराठा समाजाच्या विरोधात कायम लढत राहावं नाही अशी माहिती राज्य प्रवक्ते संतोष पाटील पत्रकार बैठकीमध्ये माहिती दिली मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र एक वर्षापासून मराठा योद्धा मान्य मनोज जरंगे यांचा प्रतिस्पर्धी म्हणून ओबीसी संघटनेचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांना देवेंद्र फडणवीस यांनी एक वर्षापासून की मराठ्यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी म्हणून मेळावे घ्यायचे किंवा त्याला उत्तर द्यायचे हे काम छगन भुजबळ यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आणि त्यावेळेला त्यांनी एक आश्वासन दिलं की ज्या वेळेला आपलं सरकार येईल त्यावेळेला तुम्हाला भाजपमधून असू दे किंवा दादाच्या गटातून असू दे तुम्हाला उपमुख्यमंत्री पद हे देण्यात येईल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिल्यामुळे ते नव्वदच्या स्पीडनं ते पळत होते जेणेकरून फडणवीस हाच माझा देव आहे किंवा फडणवीस हाच माझा समाज आहे असं समजून मनोज दादा जरांगे यांना त्यांची भाषातून त्या उत्तर देत त्याचं एकमेव कारण की मला भविष्यकाळामध्ये काहीतरी पद देणार आहे ह्या आशेवरती छगन भुजबळ हे लढत होते आणि ज्या वेळेला सत्ता आली विधान सभेमध्ये महायुतीची त्यावेळेला ॲक्च्युली दादांनी छगन भुजबळ यांचं मंत्रिमंडळात नाव दिलं आणि त्यांना सूचना केली की सार्वजनिक बांधकाम मंत्र्यातच त्यांना परत मंत्रिपदाचा पदभार द्यावा की त्यांच्या दादांच्या लिस्टमध्ये हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून मं यांच्याकडे नाव सुचवलं होतं परंतु फडणवीसाच्या सूचनेनुसारच अजितदादांनी त्यांचं नाव बाजूला काढलं की ह्यांना मंत्रिमंडळात नवं जेणेकरून भविष्यकाळामध्ये ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये कायम हे वातावरण तापलं पाहिजे वातावरण चिघळलं पाहिजे जेणेकरून परिस्थिती हाताखालची गेली पाहिजे म्हणजे वेगळी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे जेणेकरून भविष्यकाळामध्ये छगन भुजबळ यांची फडणवीसनं ढाल करायचं ठरवलं होतं त्या पद्धतीने त्यांचं मंत्रिमंडळात अजितदादाने दिलेलं नाव बाजूला केलं जेणेकरून भविष्यकाळामध्ये परत मराठा आणि ओबीसी समाज अंतर्गत वाद चालू ठेवायचा याच्या एकमेव कारणामुळे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून फडणवीसच्या सूचनेनुसारच अजितदादांनी बाजूला केले ही आपली गोटातली खरी बातमी आहे धन्यवाद